थोड्या वेळापूर्वी प्रेमावर फार सादरीकरण फार छान केलं, म्हणून मी वीरावा काहीतरी नाही का अगोदर कविता सादर करायच्या अगोदर चार ओळी म्हणतोय. राघोलार सोडून मैना दूर गेली राणी, राघोलार सोडून मैना दूर गेली राणी, राघो जवळ उरल्या नुसत्या मैनेच्या आठवणी, हो राघो जवळ उरल्या नुसत्या मैनेच्या आठवणी. मी माणिक सोनवणे. काही दिवस अगोदर आमचे कवी मित्र ज्ञानेश्वर गायकवाड सरांनी फोनवरती मला आमंत्रित केलं होतं आणि बोलले होते की ती फनला जर आलेत तर माय नावाची कविता सादर करावी म्हणे, म्हणून मी त्यांच्यासाठी समर्पित ही माय नावाची कविता आपल्यापुढे सादर करतोय. गळा खराब आहे, सहन करून घ्या. उभ्या डोंगर पोटात, उभ्या डोंगर पोटात माया करे येन जाण, आने डोही सरपण होय तवाच रांधण, आने डोही सरपण होय तवाच रांधण, बोंडा याचा ताना नकटी करे लुगड्याची जाई, जाई म्हणजे जाळी, बोंडा याचा ताना नकटी करे लुगड्याची जाई, कुदे पिकात खुरपा देत बोटाले जिबाई, कुदे पिकात खुरपा देत बोटाले जिबाई, दिस कामाचा भराया साठी करती सहन, आणि डोही सरपण होय तवाच रांधण, आणि डोही सरपण होय तवाच रांधण. तिच्या पावली ठशाच्या खुना पसरे रानात, अंगण हात गामन तेम बगामाचा पानात, अंगणात गामन थेम गामाचा पानात, सणासुदीच्या दिसाले तिचा फाटकाच खण, आणि डोही सरपण होय तवाच रांधण, आणि डोही सरपण होय तवाच रांधण.
रख आवाज खराब झालेला आहे. रख रख त्या उन्हात, रख रख त्या उन्हात, राब राबताना माया, चाले काट्या तुडवीत तिचे अनवाणी पाय, चाले काट्या तुडवीत तिचे अनवाणी पाय, नाही दिसली कव्हाच तिच्या पायात वाहन, आने डोही सरपण होय तवाच रांधण, आने डोही सरपण होय तवाच रांधण. शेवटचं कडवं. रात मोठी मोठी वाटे ते ते डुले नुसती वात, रात मोठी मोठी वाटे ते ते डुले नुसती वात, रोज दारिद्र्याचा खेळ चाले तिच्या नशिबात, रोज दारिद्र्याचा खेळ चाले तिच्या नशिबात, दुःख घेत पाठ खोई माये नांदे हवशीन, आने डोही सरपण होय तवाच रांधण, उभ्या डोंगर पोटात माय करे यन जाण, आने डोही सरपण होय तवाच रांधण.